झालेल्या घटनेच्या निषेधार्थ गुरुवारी अकोले बंद होतं. त्या बंदला सर्व व्यापाऱ्यांनी सगळे व्यवहार बंद करून आपला निषेध त्यामध्ये नोंदवला होता. आता उद्या जो बंद राजकीय पक्षांनी पुकारलेला आहे, त्या बंदला आमच्या सर्व व्यापाऱ्यांचा असं एकमताने निर्णय झाला की आपण त्या संदर्भातला बंद परवा दिवशी पाळलेला आहे. त्यामुळं आमची सर्वांना विनंती आहे की उद्या बंद न ठेवता सर्व व्यापाऱ्यांनी आपले दुकाने सुरळीतपणे चालू ठेवून आपला व्यवसाय सुरू करावा. व असं ठरलेलं आहे की इथून पुढे कुठल्याही पक्षांनी भविष्यामध्ये बंद करताना व्यापारी असोसिएशनला विश्वासात घेऊन मग बंद पुकारावा.
साहेबांनी आपल्या तालुक्यात चांगलं काम केलं होतं.
त्यासाठी व्यापारी असोसिएशन यांना सर्वतोपरी मदत करण्यात आहे.
त्यांची आता बदली झाली आहे, त्यांना सँड ऑफचा कार्यक्रम आहे. आपण सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी यावं अशी माझी विनंती आहे की चांगला अधिकारी आठ वर्ष असला पाहिजे.
मध्ये सर्वांमध्ये ह्यापुढे बंद पुकारताना व्यापारी असोसिएशनला विश्वासात घेतल्याशिवाय बंद राहणार नाही.
चालतो तो कार्यक्रम, परंतु या साहेबांनी आपल्या तालुक्यात चांगलं काम केलं होतं.
निवेदन देण्यापुरतं सगळे बांधील असेल त्या प्रित्यर्थ आपण सगळे हजर राहू.
त्यांची आता बदली झाली आहे, त्यांना सँड ऑफचा कार्यक्रम आहे. आपण सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी यावं अशी माझी विनंती आहे की चांगला अधिकारी आठ वर्ष असला पाहिजे.
पण ह्या भविष्यात याच्या मागं काय झालं हे न विसर काय करता त्याच्या पुढे बंद राहणार नाही या मिटिंगमध्ये असं सर्वांमध्ये ठरण्यात आलं.
चालतो तो कार्यक्रम, परंतु या साहेबांनी आपल्या तालुक्यात चांगलं काम केलं होतं. त्यांची आता बदली झाली आहे, त्यांना सँड ऑफचा कार्यक्रम आहे. आपण सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी.
राहणार नाही.